मी यामिनी दळवी, बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आताची एक महत्त्वाची बातमी, कारण उद्यापासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होतीये आणि त्याच्या पूर्वसंध्येला म्हणजे आज संध्याकाळी पंतप्रधान narendra modi हे देशाला संबोधित करणार आहेत. संध्याकाळी पाच वाजता मोदींचं हे संबोधन सुरू होईल. उद्यापासून लागू होणाऱ्या जीएसटीच्या नवीन स्लॅबच्या संदर्भात पंतप्रधान हे देशाच्या जनतेसोबत संवाद साधण्याची शक्यता आहे. मोदींच्या घोषणेमुळे सर्वसामान्यांची दिवाळी गोड होणार की दिवाळं निघणार याकडे आता संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. याआधी notebandi च्या वेळी सुद्धा मोदींनी धक्कातंत्र वापरत निर्णय जाहीर केला होता आणि त्यामुळे आता सुद्धा मोदी कोणतं धक्कातंत्र वापरणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर पंतप्रधान narendra modi देशाला कधी कधी संबोधित केलंय आपण जाणून घेऊया. आठ नोव्हेंबर दोन हजार सोळा notebandi ची घोषणा त्यांनी केली होती. दोन नोव्हेंबर दोन हजार सोळा भारतातर्फे अँटी सॅटेलाइट मिसाईलच्या यशस्वी प्रक्षेपणाच्या संदर्भात संबोधन. एकोणीस मार्च दोन हजार वीस कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती पहिल्या lockdown ची घोषणा. एकोणीस मार्च दोन हजार वीस कोरोनाच्या पार्श्वभूमीवर पहिल्या lockdown ची घोषणा. चौदा एप्रिल दोन हजार वीस lockdown वाढवण्याची घोषणा. वीस ऑक्टोबर दोन हजार वीस कोरोनाच्या पार्श्वभूमीवर लोकांना खबरदारी घेण्याचं आवाहन. वीस एप्रिल दोन हजार एकवीस कोरोनाच्या दुसऱ्या लाटेच्या पार्श्वभूमीवरती खबरदारी घेण्याचं आवाहन. एकोणीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस शेतकऱ्यांच्या विरोधानंतर तीन नवे कृषी कायदे मागे घेण्याची घोषणा. बारा मे दोन हजार पंचवीस शेतकऱ्यांच्या विरोधानंतर हे कृषी कायदे मागे घेण्याची घोषणा त्यांनी केली. बारा मे दोन हजार पंचवीस operation sindoor च्या संदर्भात देशाला संबोधन.